स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबाबत विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी की वेळापत्रक आलेलं आहे, त्याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती मी ॲक्च्युअलमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, कशी सूचना देण्यात आली आहे, सविस्तर तुम्हाला माहिती मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तलाठी पदभरतीबाबत कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. अपेक्षा करतो की आता सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला फ्रीमध्ये सबस्क्राईब केलं असेल, नाही केलं तर लवकरात लवकर करून द्यायचं आहे. तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो बघा, संवर्ग दिले तलाठी तलाठी पदभरती दोन हजार तेवीससाठी गुणवत्तेनुसार तयार करण्यात आलेल्या उमेदवारांची कागदपत्र तपासणीसाठी मित्रांनो सूचना देण्यात आलेल्या आहे. सूचना कोणत्या बघा, जिल्हाधिकारी हिंगोली. तर मित्रांनो हिंगोलीच्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ठिकाणी मित्रांनो डेट आलेली आहे. यांच्या आस्थापनेवरील तलाठी संवर्गातील रिक्त पदांची राज्य परीक्षा समन्वय तथा अपर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांची जाहिरात क्रमांक तलाठी हा जाहिरात क्रमांक दिला आहे. दिनांक सहा सहा दोन हजार सॉरी सव्वीस सहा दोन हजार तेवीस अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानुसार टी सी एस कंपनीमार्फत कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी तुमचे कम्प्युटर या ठिकाणी सी बी टी या ठिकाणी झालेली होती, परीक्षा घेण्यात आली होती. त्यानंतर मित्रांनो वर राज्य परीक्षा समन्वय तथा अपर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांचे मित्रांनो परिपत्रक तुम्हाला दिलेलं आहे बघा. दिनांक बारा एक दोन हजार चोवीसनुसार मसुदा स्वरूपात मित्रांनो निवड व प्रतीक्षा यादी उपलब्ध या ठिकाणी करून देण्यात येऊन तलाठी पदभरती संदर्भात शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय परिपत्रकानुसार पुढील कारवाई करण्यासाठी सूचित करण्यात आले होते. उक्त निवड व प्रतीक्षा यादी मसुदा प्राप्त झाल्यानुसार जिल्हा निवड समितीची दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीस रोजी बैठक घेऊन निवड व प्रतीक्षा यादी दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. बघा मित्रांनो, निवड आणि प्रतीक्षा यादी तुमची कधी आली? तेवीस तारखेला आलेली आहे. या महिन्यामध्ये तेवीस तारखेला तुमची निवड आणि मित्रांनो प्रतीक्षा यादी आलेली आहे. आता बघा, प्रभारी राज्य समन्वय तथा अपर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या निर्देशानुसार प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड व प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांनी जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या निकषानुसार मूळ व साक्षांकित कागदपत्राची दोन संच पडताळणीसाठी खालील दिनांकासाठी उपस्थित राहावे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच आता कोणकोणते दिनांक दिले आहे या दिनांकात तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. तर बघा मित्रांनो, ह्यामध्ये तुम्हाला दिलं आहे निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवार यांची कागदपत्र तपासणी कधी होणार आहे. तर यामध्ये मित्रांनो कॅटेगरी दिली आहे बघा, राखीव, नंतर ई मा व ई डब्ल्यू एस यांचे मित्रांनो कधी होणार आहे दिनांक बघा, तीस एक दोन हजार चोवीसला ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे सकाळी अकरा वाजेपासून. ठीक आहे. नंतर मित्रांनो दुसऱ्या ठिकाणी चार्ट दिलं आहे, दुसऱ्या दिवशी मित्रांनो कोणाचे होणार आहे बघा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अबक, नंतर मित्रांनो भजब, भजक, भजड आणि मित्रांनो तुम्ही ठिकाणी बघू शकता विमा प्र यांचे मित्रांनो कधी होणार आहे तर एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे सकाळी अकरा वाजेपासून. म्हणजेच मित्रांनो तीस आणि एकतीस हे दोन दिवस लक्षात घ्या, दोन दिवस तुमच्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. कधी कधी तीस आणि एकतीस तारखेला ह्या दोन दिवस तुमच्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे वेळापत्र आहे. आता कोणकोणते डॉक्युमेंट लागतो याविषयी मित्रांनो संपूर्ण तुम्हाला मी पी डी एफ दाखवणार आहे. सर्व पी डी एफ दिली, त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिली, कोणकोणता फॉर्म भरायचे, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे. जर तुम्हाला त्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये देऊन पाठवा की सर डॉक्युमेंटवर एक स्पेशल व्हिडिओ बनवा. तुम्हाला मी एक डॉक्युमेंटवर स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व डॉक्युमेंट मी सांगणार आहे. किंवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर सर्व पी डी एफ हवं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला किंवा व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला ती पी डी एफ मिळणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती पी डी एफ डाउनलोड करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले टेलिग्राम चॅनलची आणि व्हॉट्सअप चॅनलची, त्यामध्ये तुम्ही जाऊन जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला ती पी डी एफ मिळून जाईल. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.